ओम शांती. सोळा नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे विजय माळेत नंबर येण्याचा आधार. बाप दादा विचारतात, याच वेळेला याच रूपामध्ये किती वेळा भेटले याचा अनुभव जितका स्पष्ट तितकी ती आत्मा श्रेष्ठ आणि समीप असेल. वर्तमान काळात सर्व प्राप्ती आणि भविष्य श्रेष्ठ प्रालब्धची अधिकारी आत्मा असेल. याच अनुभवाच्या आधारावर तुम्ही समजू शकता की विजय माळेत तुमचा कोणता नंबर आहे. वर्तमान काळात बाप दादाही मुलांच्या पुरुषार्थानुसार आणि प्राप्तीच्या आधारावर नंबरवार आठवण काढतात. बाप दादा म्हणतात, दुसऱ्यांना सांगताना निश्चयाने आणि नशेने सांगता की आम्हाला आमच्या चौऱ्याऐंशी जन्माची कहाणी माहीत आहे. चौऱ्याऐंशी जन्मात हा शेवटचा जन्म सगळ्यात श्रेष्ठ जन्म आहे हे माहीत असायलाच पाहिजे. जी मुलं बाबांच्या जितक्या प्रेमाने आणि जितका वेळ आठवण करतात, बाबाही त्यांना तितक्याच प्रेमाने आणि तितक्याच तितकीच वेळ आठवण करतात. मग आपल्या यादच्या हिशोबाप्रमाणे बापदादांच्या यादमाळेमध्ये आपला नंबर तुम्ही माहीत करून घेऊ शकता. जर अर्धा वेळ आठवण राहत असेल आणि प्रेमही पन्नास टक्के असेल तर अर्धी माळ संपल्यावर तुमचा नंबर येईल. जर निरंतर आठवण असेल आणि संपूर्ण स्नेह असेल, एक बाबाशिवाय कोणी दिसतच नसेल तर माळेतही नंबर वन असाल. फर्स्ट डिव्हिजनमध्ये असणाऱ्या मुलांची लक्षणं नेहमी तीव्र अर्थात उडती कलेवाले असतील. प्रत्येक सेकंदात, प्रत्येक संकल्पात बाबा सोबत असल्याचा अनुभव होईल. बाबांच्या प्रेमाचा अनुभव येईल. बाबांच्या मदतीचा अनुभव होईल.
नेहमी स्वतः संपन्न अनुभव करतील. विघ्नांना विघ्न नाही तर साईड सीन समजतील. नंतर आहे सेकंड डिव्हिजनवाल्या मुलांची लक्षणं. दुसऱ्या नंबरची मुलं चढती कलेचा अनुभव करतील, पण उडती कलेचा अनुभव होणार नाही. विघ्न संपवायला कधी वेळ कमी लागेल तर कधी जास्त लागेल. विघ्नांचाही प्रभाव कधी कधी पडेल, त्यामुळे थकावट वाटेल, नाराज होतील. आता आहेत तिसऱ्या नंबरची मुलं. थांबणे, चालणे, ओरडणे. बाबांची आठवण करायला खूप मेहनत लागेल, कारण नेहमी कंबाईंड राहत नाही. सर्व संबंध निभवण्याच्या प्रयत्नात राहतील. नेहमी पुरुषार्थ करत राहतील. बापदादा म्हणतात, आता ओळखा की माझा नंबर कुठे आहे. माळेत सुरुवातीला आहे म्हणजे पहिला नंबरमध्ये, मध्ये आहे म्हणजे दुसऱ्या नंबरमध्ये, माळेमध्ये शेवटी आहे म्हणजे तिसऱ्या नंबरमध्ये. बापदादा नेहमी अमृतवेलेपासूनच मुलांच्या मुलांची माळ जपतात. प्रत्येकाची विशेषता पाहतात. आपल्या आठवणीच्या शक्तीने, संबंधाच्या शक्तीने स्पष्ट रुहानी टी व्ही पाहू शकता की बाप दादा मला कोणत्या नंबरमध्ये आठवण करत आहेत. यासाठी बुद्धीची लाईन खूप स्वच्छ पाहिजे. बापदादा म्हणतात, आता वेळेप्रमाणे स्वतःला बाप समान म्हणजेच समानतेद्वारा समीप आणा. संकल्प, बोल, कर्म, संस्कार आणि सेवा सगळ्याच बाबतीत बाबांसारखे बनणे म्हणजे बाबांच्या जवळ येणे. उशिरा येणारे असले तरी समानतामध्ये जवळ येऊ शकतात. सगळ्यांनाच संधी आहे.
अजून जागा नक्की झालेली नाही, म्हणून जे वाटेल ते बनू शकता. अजून टू लेटचा बोर्ड लागलेला नाही. बापदादा म्हणतात, सेवा करा. व्ही I Ps पण काढा आणि वारीस पण काढा. जो ओटे सो अर्जुन. असं म्हणतात. म्हणून कोणीही निमित्त बनून नंबर वन येऊ शकतात. नेहमी डबल लाईट राहा, म्हणजे उडती कला सहज होईल. सगळेच समजदार आहेत. आता स्वरूप आणि अनुभवात आणा. ओम शांती.